नमस्कार मित्रांनो, मी दीपक अनाजी गोटे, लोकनियुक्त सरपंच देवळे. शासन निर्णयानुसार ग्रामीण भागातील रस्ते, हद्दीचे रस्ते, त्याचप्रमाणे गाडी मार्ग, शेतावर जाण्याचे मार्ग सीमांकन करण्यासंदर्भात उद्या दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस या दिवशी आपण श्रीराम मंदिर देवळे या ठिकाणी ग्रामसभेचं तातडीचं आयोजन केलेलं आहे. तरी कृपया ग्रामस्थांना सर्वांना विनंती आहे की जे आपल्या गावातील रस्ते आहेत, मग ते वाड्या वस्तावरती जाणारे असू देत, शेतावरती जाणारे असू द्यात, या संदर्भातलं नोंदणी संदर्भात आपण श्रीराम मंदिर देवळे या ठिकाणी जमायचे आहे. मी आपल्याला आपल्या गावातील काही रस्ते वाचून दाखवतो. त्या संदर्भातील सर्व ज्या रस्त्यांचा आपल्याला वापर करायचा आहे किंवा नोंदणी करायची आहे, आजवरती जे सर्व रस्ते रखडले होते अशा सर्वच रस्त्यांचे मी नावं वाचून दाखवते. सर्वांनी ग्रामसभेला हजर राहायचं आहे. चिंचेचीवाडी ते दरेवस्ती, दरेवस्ती ते शिंदेवस्ती, चिंचेचीवाडी ते काळोंडा, चवाळवाडी, चिंचेचीवाडी ते घुटेवस्ती, बोराडे वस्ती, चिंचेचीवाडी ते भैरवनाथ मंदिर, देवळे मेन रोड ते घोटमाळ, रामदास चिमा घोटे ते शिंदे वस्ती, घोटमाळ ते येळदापर्यंत, देवळे गावठाण ते दलित वस्ती, दलित वस्ती ते लकडेश्वर मंदिर, दलित वस्ती ते घोटमाळ, देवळे मेन रोड ते बोराडे दळा, देवळे मेन रोड ते बांगडीची विहीर, चिंचेचीवाडी ते गाव विहीर, देवळे मेन रोड ते शेवतेचीवाडी, मुक्ताई माता मंदिर ते तांबीची धार, मुक्ताई माता मंदिर ते बोराडे वस्ती. अजून यामध्ये अजूनही रस्ते असू शकतात, ते तुम्ही उद्या ग्रामसभेला येऊन सुचवू शकता. आणि ग्रामसभेला येताना आपल्या ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधून आपल्याला रस्ता न्यायचा आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी ग्रामसभेला उपस्थित राहून आपली सहमती दर्शवायची आहे, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस हे रोड करायचे आहेत त्यावेळी कुठलीही अडचण येणार नाही. धन्यवाद.